Roll sir.
Bharatiya Janata Party आता ॲक्शन मोड असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. महानगरपालिकेच्या, विशेष करून मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं त्यांनी एक सर्वे केला होता. सत्तावीस वार्डमध्ये हा सर्वे भारतीय जनता पार्टीकडनं करण्यात आला होता आणि त्यांना शंभरहून अधिक जागा मिळतील. त्याच सत्तावीस वार्ड वार्ड जे आहे त्या वार्डमध्ये विशेष करून काँग्रेसचे आणि उद्धव ठाकरेचे काही जे माजी नगरसेवक होते त्यांच्याच वार्डामध्ये आता भारतीय जनता पार्टीचे जे भविष्याचे उमेदवार असतील त्यांचा सर्वे, त्यांचा कल त्यांच्याकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि एकंदरीत ही संपूर्ण बातमी जी आहे ती एक भारतीय जनता पार्टीच्या विश्वसनीय सूत्रांकडनं आपल्या समोर आलेली आहे आणि शंभरहून अधिक जागा भारतीय जनता पार्टीला या सर्वेमध्ये आता होताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र बहुम जे बहुमत आहे ते बहुमत अद्यापही भारतीय जनता पार्टीला नाही. शिंदेंची साथ या महानगरपालिकेमध्ये त्यांना घ्यावी लागणार आहे. आता मात्र शंभरहून अधिक जागा जर त्यांना शंभरहून शंभरहून अधिक जागा मिळत असतील तर भारतीय जनता पार्टीला दीडशेहून अधिक जागा महानगरपालिकेमध्ये लढाव्या लागणार आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये दीडशेहून अधिक जागा महायुतीमध्ये शिंदे किंवा अजित पवार गट हे देतील का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं राहील, किंवा येणाऱ्या काळामध्ये या जागेवरून वाद निर्माण होतोय का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं राहील. मात्र शंभरहून अधिक जागा भारतीय जनता पार्टीला या प्राथमिक जो त्यांचा अंतर्गत सर्वे आहे त्या सर्वेच्या अनुषंगानं होताना आपल्याला पाहायला मिळते. आता एकंदरीत या सर्वेमध्ये eknath shinde यांचे जे जे खा नगरसेवक आहेत हे नगरसेवक त्यांना जागा देत आहेत का हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं राहील, किंवा येणाऱ्या काळामध्ये आता नेमकं काय घडामोडी घडते महानगरपालिकेच्या अनुषंगानं हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. Cameraman Santosh Sumesh Salve, L S Marathi, Mumbai.